Shri Balaji tractors and motors Narayangaon देत आहेत कोणत्याही 35 HP खालील ट्रॅक्टर खरेदीवर इलेक्ट्रिक बाईक अगदी फ्री फ्री फ्री. तर मग आजच आपला ट्रॅक्टर बुक करा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
आपण उभे आहोत आळेफाटा बसस्थानकाच्या बाहेर. बसस्थानकाचा जो आवार आहे त्या आवारात कॉन्क्रिटीकरणाचं काम सुरू आहे. बऱ्याचशा गाड्या आत जात नाहीत, बसही बी आत जात नाहीत. ज्या धावणाऱ्या गाड्या आहेत जवळजवळ पुन्हा नाशिक महामार्गावर किंवा कल्याण अहमदनगर महामार्गावर ज्या गाड्या धावतात ह्या सगळ्या गाड्या आळेफाटा बसस्थानकाच्या आवारात फिरून जात असतात. मात्र गेल्या काही दिवसापासून जे काही काम चाललं आहे कॉन्क्रिटीकरणाचं, त्यामुळं ST महामंडळाचं जे आवार आहे ते आवार तसं जर पाहिलं तर ते पूर्णपणे मोकळं आहे. काही ठिकाणी आता खाजगी गाड्यांनी उभ्या केल्यात, काही ठिकाणी आता ह्या ज्या काही गाड्या येतात त्या उभ्या राहतात. त्यामुळं त्या आवाराचा जर भाग पाहिला तर तो पूर्णपणे आज खाजगीकरणाकडं म्हणजे खाजगी लोकांचं वाहनतळ बनले असं दिसतंय. तिथं जर पाहिलं तर आता तिथं जे वाहतूक नियंत्रक आहेत त्या वाहतूक नियंत्रकांना आत्ता या काही कालावधीत म्हणजे जे का वाहतुकीची कोंडी होऊ नये, बसेसला मार्गदर्शन मिळावं म्हणून ते जे काही बस स्थानकाचे जे वाहतूक नियंत्रक आहेत ते त्यांच्या कॅबिनमध्ये न बसता ते आता बाहेर दिसतात. साहेब नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही आता तुमचं कॅबिन सोडून तुम्ही बाहेर आहात.
हो, बस स्टँडचं काम चालू आहे ना, काँक्रिटीकरणाचं काम चालू असल्यामुळे गाड्या सर्व बाहेर सोडलेले आहे.
हां, हां, बाहेर म्हणजे पण आता इथं तुम्ही चौकात उभे राहून जी वाहतुकीची कोंडी होते त्याला काय पर्याय केला?
हो, त्याला आम्ही पण प्रयत्न करतो आणि पोलिसांची पण भरपूर मदत भेटते आम्हाला. कारण का नाशिक गाड्या नाशिक रोडला, नगर गाड्या नगर रोडला आणि पुणा गाड्या पुणा रोडला आहे.
म्हणजे तुम्ही एकटे काम करताय का तुमच्या हाताखाली आहात?
कल्याण नाही, माझ्याबरोबर आहेत, माझ्या हाताखाली एक अजून माणूस आहे त्या तिकडे समोर आहे.
हां, त्यांनी तिकडची बाजू सांभाळतात.
हो, त्यांनी तिकडची पुन्हा नाशिकची गाडी सांभाळायची, मी इकडं नगर कल्याण या गाड्या सांभाळतो.
हां, साधारणतः किती ST महामंडळाच्या किती बसेस धावतात रस्त्याने इथं आता?
रस्ता साधारणतः 250 ते 300 बसेस धावतात.
म्हणजे आपल्याकडे नोंदीला 250 ते 300 बसेस आहेत.
हो, 250 ते 300 बसेस आहे. हो,
म्हणजे कल्याण महामार्गाच्या धरून आणि पुणे नाशिक महामार्गाच्या धरून अशा दोन्हीही महामार्गाच्या
कल्याण नगर, हा पुणे नाशिक, नाशिक पुणे, हो दोन्ही. हा, तसे म्हटले तर 500 गाड्या आहेत जवळजवळ.
म्हणजे 500 गाड्या आहेत.
हो, 500 गाड्या आहेत.
पण तुमच्या ड्युटीच्या कारकिर्दीत
रात्री तर 250 गाड्यापर्यंत येतात. हो, त्याची नोंद नाही होत आपल्याकडं, कारण का आपले 9 ते 5 ते.
रात्रीच्या ज्या गाड्या असतात त्यांना नसतात. म्हणजे असं कारभार सुरू आहे. हे साधारणतः किती दिवसापासून काम चालू आहे?
हो, आता हे आता ऑक्टोबरपासून काम चालू केलेलं आहे आणि आता हे खडीकरण नाही, आज चालू होणार होतं पण आज चालू न होता ते उद्या किंवा परवा चालू होणार आहे ते.
म्हणजे अर्धवटच कॉन्क्रीट म्हणजे आता तुमचं त्याच्यावर नियंत्रण नसल्यामुळं खाजगी गाड्यांचं अतिक्रमण झालंय असं आहे का?
नाही, तसंच झाले आता. तरी आपल्या कल्याण गाड्या आता आतमध्ये सोडल्यात, त्याच्यामुळे त्या खाजगी गाडी वाहनतळ आले नाही तर हे ना ब्रॅकेट लावून पूर्ण पॅक केलेलं होतं, एकही गाडी आतमध्ये नव्हती.
हां हां हां, म्हणजे ब्रॅकेट लावून गाड्या जाऊन देत नव्हते तुम्ही.
हो, सगळं देत नव्हते. एक चुक्का कल्याण गाड्या चालू केल्यात ना आजपासून, त्याच्यासाठी मोकळं केले ते.
नाही, प्रवाशांची कोंडी होऊ नये किंवा बसची कोंडी वाहतुकीची कोंडी होऊ नये म्हणून तुम्ही बाहेर आहात.
नाही म्हणून, होऊ नये. हो.
आपलं नाव काय?
रफिक मनियार.
रफिक मनियार. हे होते आळेफाट्याचे वाहतूक नियंत्रक रफिक मनियार यांच्याशी आपण संवाद साधला. यांनी हे जे काय केबिन सोडून हे जे काय बाहेर आहेत ते फक्त वाहतुकीची कोंडी होऊ नये, येणाऱ्या गाड्यांना मार्गदर्शन मिळावं, त्यांच्या नोंदी व्हाव्यात आणि गाड्यांना सुखरूप प्रवास व्हावा, ते वाहतुकीची कोंडवणी सोडवण्यासाठी ते पोलिसांचीही मदत घेतात. परंतु आळेफाटा चौकात जर तसं पाहिलं तर ह्या चौकात वाहतुकीची कोंडी मोठ्या प्रमाणात ह्या बसस्थानकाचं काम सुरू असल्यामुळं रेंगाळलेल्या कामामुळं होत आहे. याकडं प्रशासनाने किंवा संबंधित ठेकेदाराला काम वेळेत नियोजन वेळेत करण्यामागे कसं करेल आणि वाहतुकीची कोंडीचा समस्या कशी सुटेल याकडे प्रयत्न करणं गरजेचं आहे. Suresh Bhujbal, AB news network, Alephata.